नमस्कार, कुक विथ सोनल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण सुरळीची वडी किंवा khandviसुद्धा याला म्हणतात, तर ही सुरळीची वडी बनवणार आहोत. मस्त अशी खायला चटपटीत ही सुरळीची वडी लागते. बनवायला जेवढी अवघड वाटते तेवढी अवघड ही नाही आहे. खूप सोपी अशी ही वडी आहे, कमी साहित्यामध्ये आणि हेल्दी असा हा पदार्थ आहे. तर चला आपल्या या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी एक वाटी भरून बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ बारीक असायला हवं आणि अर्धी वाटी आंबट दही घ्यायचं आहे. दही जर आंबट नसेल तर पाऊण वाटी घ्यायचं. तर हे दही चांगलं आंबट आहे त्याच्यामुळे मी अर्धी वाटी घेतलेलं आहे. आता दही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. त्याच वाटीने याच्यामध्ये आपल्याला दोन वाटी पाणी टाकायचं आहे. तर मी याच्यामध्ये दोन वाटी पाणी टाकून घेते. दही थोडंसं पातळ आहे त्याच्यामुळे मी दोन वाटी पाणी टाकलं आहे. तुम्ही जर याच्यामध्ये चांगलं घट्ट दही वापरणार असाल तर पाव वाटी अजून याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाण्याचं प्रमाण बरोबर असलं म्हणजे वडी बरोबर होते. आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर, एक मिरचीचा तुकडा, चार ते पाच लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रकीचा तुकडा टाकून घेतलेला आहे. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. तर मी याला मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेतलं आहे. हिरवी मिरची, अद्रक हे फक्त आपल्याला थोडीशी चव येण्यासाठी टाकायचं आहे. तर एक भांडं घ्यायचं आणि याच्यामध्ये एक आपल्याला चाळणी ठेवायची आहे आणि हे सर्व आता आपण गाळून घेऊयात. तर ह्याचं ताक आता बनवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकूयात. तर अर्धा चमचा मीठ मी याच्यामध्ये टाकत आहे. तुम्ही चवीनुसार सुद्धा मीठ याच्यामध्ये टाकू शकता. मीठ टाकल्यानंतर पाव चमचाला सुद्धा थोडीशी कमी आपल्याला हळद टाकायची आहे. चांगलं याला मिक्स करून घ्यायचं. आता जे आपण बेसन पीठ घेतलंय ते आपण या ताकामध्ये मिक्स करून घेऊयात. बेसन पिठाचं माप करताना आपण जेव्हा बेसन पीठ वाटीमध्ये मोजून घेतो तेव्हा खूप असं दाबूनसुद्धा त्याला वाटीमध्ये भरायचं नाही किंवा खूप भुरभुरतसुद्धा भरायचं नाही. एक चमचा घ्यायचा आणि चमच्याने व्यवस्थित असं हलक्या हाताने बेसन पीठ वाटीमध्ये भरायचं आणि असं आपल्याला एक वाटी बेसन पिठाचं माप करून घ्यायचं आहे. या वड्यांमध्ये काय होतं, थोडंफार पाण्याचं प्रमाण कमी जास्त झालं तर मग वड्या बिघडतात, त्यासाठी आपल्याला मोजूनच हे सर्व घ्यायचं आहे. तर आता मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. अजिबात याच्यामध्ये गुठळ्या नाहीत. पहा, या पद्धतीचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे.
आता गॅस चालू करायचा आणि गॅसवरती एक कढई आपण ठेवून घेऊयात. कढई गॅसवरती ठेवली की जास्त गरम न करता लगेच याच्यामध्ये आपण जे पीठ बनवून घेतलेलं आहे ते आपण टाकून घेऊ. तर सर्व बेसन पिठाचं मिश्रण मी या कढईमध्ये टाकून घेतलंय. आता पळीने आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करत जायचंय. गॅस मोठा करायचा आणि हे पीठ कंटिन्यू असं ढवळत राहायचं आहे. तर पहा आता धीरे धीरे हे छान असं घट्टसर होऊ लागेल. गॅस मोठा केलेला आहे आणि सतत मी त्याला असं मिक्स करत राहते. आपल्याकडे या पदार्थाला सुरळीची वडी म्हणतात आणि गुजरातकडे khandvi असं या पदार्थाचं नाव आहे. गुजरातमध्ये जेव्हा khandvi बनवली जाते तेव्हा त्याच्यामध्ये थोड्या प्रमाणात साखर टाकली जाते. तसं तर तिकडे प्रत्येक पदार्थामध्ये साखर असते, पण आपल्या इकडं जास्त साखर टाकलेले पदार्थ नकोसे वाटतात, तर मी याच्यामध्ये साखर टाकलेली नाही. तुम्हाला जर आंबट गोड आणि तिखट अशी चटपटीत वडी हवी असेल तर अर्धा चमचा साखर तुम्ही टाकू शकता. आपण जेव्हा ताक मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतो तेव्हा तुम्ही अर्धा चमचा साखर यामध्ये वापरू शकता. तर आता मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. पहा आता हे छान असं घट्टसर होऊ लागलंय आणि थोड्या गुठळ्यासुद्धा तुम्हाला याच्यामध्ये दिसत असतील, पण या गुठळ्या मोडल्या जातात. फक्त आपल्याला याला असं मिक्स करत राहायचंय. आता हे थोडंसं घट्ट झालं की गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरतीच याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा आता छान असं हे घट्ट होऊ लागलेलं आहे. फक्त असं मिक्स करत राहिलं की अजिबात एकसुद्धा गुठळी याच्यामध्ये होत नाही. सर्व छान प्लेन असं हे पीठ तयार होतं. फक्त आपल्याला याला असं गोल गोल मिक्स करत राहायचं आहे. तर पहा मस्त आता याला चकाकी येऊ लागलेली आहे आणि पीठसुद्धा छान असं शिजलेलं दिसतंय. खूप पटकन हे पीठ शिजल्या जातं. khandvi करताना किंवा सुरळीची वडी करताना बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे पीठ शिजलं आहे का नाही, आणि नसलं शिजलं तर ते खाताना व्यवस्थित लागत नाही. जास्त जर हे पीठ शिजलं तर आपण जेव्हा याची वडी बनवतो तर ती खूप पटकन तुटते आणि वड्यांचे सर्व तुकडे पडतात. तर त्यासाठी या पिठाला खूप शिजवायचंसुद्धा नसतं आणि कच्चंसुद्धा राहायला नको, त्यामुळे प्रमाणात आपल्याला याला शिजवायचं आहे. तर तीन ते चार मिनिटे बारीक गॅसवरती मी फक्त याला असं मिक्स करून घेतलं आहे. तर ही वडी बनवताना मी हिला अजिबात वाफवून घेतलेलं नाही. तुम्हाला हवं असेल तर फक्त अर्ध्या मिनिटासाठी झाकण ठेवून तुम्ही हे पीठ वाफवूनसुद्धा घेऊ शकता. तर पहा मी याला व्यवस्थित असं मिक्स करतच बनवलेलं आहे.
आणि आता छान असं मी याला मिक्स करून घेतलं आहे. बारीक गॅसवरतीच व्यवस्थित असं हे पीठ आता शिजवून घेतलेलं आहे. छान याला चकाकी आली आहे आणि मस्त असं हे पीठ दिसतंय. आता आपण हे पीठ शिजलं आहे की नाही ते चेक करून बघूयात. तर एकदा मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर पहा, छान असं आता याला मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटवरती थोडंसं हे पीठ असं टाकायचं किंवा असं थोडं पसरून घ्यायचं. अर्ध्या मिनटासाठी आपण याला बाजूला ठेवूयात. तोपर्यंत पीठ आपण एकदा मिक्स करून घेऊ, म्हणजे ते कढईला लागणार नाही. तर व्यवस्थित असं मी याला मिक्स करून घेतलं आहे आणि आता आपण जे प्लेटवरती पीठ टाकलेलं आहे ते बघूयात. प्लेटवरचं पीठ थोडंसं थंड झाल्यानंतर असं त्याला उलटून बघायचं आणि पहा, ते प्लेटला अजिबात चिटकत नाही आहे, म्हणजे आपले वडीसाठीचं पीठ अगदी बरोबर शिजलेलं आहे. तर या पद्धतीचं पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. छान असं आता आपलं हे पीठ शिजलेलं आहे. यापेक्षा जास्त आपल्याला याला शिजवायचं नाही. तर फक्त आता मी याला कढईमध्ये असं एका जागेवर गोळा करून घेते. गॅस आता आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि पीठ आता आपल्याला एका ताटावरती टाकून घ्यायचं आहे. तर मी एक मोठं भाकरीचं ताट इथे वापरलेलं आहे. तुमच्याकडे कुठलंही छोटं ताट किंवा मोठी एखादी अशी वस्तू असेल ज्याच्यावरती आपण हे व्यवस्थित पसरू शकतो, त्याच्यावरती हे पसरून घ्यायचं. एका उलथन्याने किंवा कुठल्याही चप्पट अशा चमच्याने आपल्याला हे सर्व ताटाला असं पसरवून घ्यायचं आहे. पीठ पसरवताना खूप असं त्याला प्रेस करायचं नाही, थोडंसं हलक्या हाताने ते असं पसरवून घ्यायचं आहे. हे पीठ पसरवत असताना आपल्याला खूप पटकन हे असं पसरवून घ्यावं लागतं, कारण पीठ थंड झालं की नंतर ते असं पसरवलं जात नाही. सर्वीकडून सारखं असं आपल्याला हे पीठ पसरवून घ्यायचं आहे. तर चुकून माझ्याकडून हे पीठ मध्यभागी टाकण्यात आलं. जर असं ताटाच्या एका बाजूला पीठ टाकलं तर ते व्यवस्थित असं पसरवलं जातं, किंवा मग ताटाच्या एका बाजूला असं पीठ टाकायचं आणि सर्व पीठ व्यवस्थित असं ताटाभोवती गोल असं आपल्याला फिरून घ्यायचं. या पद्धतीने सुद्धा ते सोपं जातं.
आता याला आपल्याला साधारण दहा मिनिटे तरी थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थोडंसं थंड झालं की आपण याच्या वड्या बनवून घेऊयात. कढईमध्ये जे पीठ शिल्लक राहिलेलं असतं त्याच्यावरती लगेच झाकण ठेवायचं आहे, कारण पीठ थंड झालं की त्याच्या वड्या पडत नाहीत. आपण ताटावरती हे पीठ टाकून घेतलं की लगेच ते पीठ व्यवस्थित असं झाकून ठेवायचं आणि एका ताटावरती पसरून घेतलं की दुसऱ्या ताटावरती सुद्धा लगेच हे पीठ असं पसरून घ्यायचं. पाच ते सहा मिनिटांमध्ये पीठ आता चांगलं थंड झालं की याच्या आपल्याला वड्या बनवून घ्यायच्यात. तर फक्त चाकूने त्याला असे एक ते दीड इंचावरती उभे असे काप आपल्याला द्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला अशा त्याच्या वड्या बनवून घ्यायच्यात. गोल गोल असं आपल्याला याला घट्ट बांधत जायचं आहे. तर पहा या पद्धतीने फक्त असा त्याचा रोल आपल्याला बनवून घ्यायचा आहे आणि मस्त अशी आपली ही सुरळीची वडी बनवून तयार होते. तर सर्व वड्या आपल्याला याच पद्धतीने बनवून घ्यायच्यात. फक्त बेसन पिठाचं एक टोक जे असतं ते असं उचलायचं आणि अलगदपणे मुडपून त्याला असं रोल आपल्याला बनवून घ्यायचा आहे. हलक्या हाताने हा रोल बनवायचा, खूप घट्ट बनवला तर वडी मोडू शकते. तर पहा या पद्धतीने फक्त हलक्या हाताने त्याला असं गुंडाळत जायचं आहे आणि मस्त अशा आपल्या या वड्या बनवून तयार होतात. सर्व वड्या आपण याच पद्धतीने बनवून घेऊयात. खूप सोप्या आहेत आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर सर्व वड्या आता मी बनवून घेतलेल्या आहेत. आता या वड्यावरती आपण फोडणी टाकून घेऊ. त्यासाठी गॅसवरती एक पातेलं आपल्याला गरम करत ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये फक्त अर्धी पळी तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे, नाहीतर ती कडसर लागते. फोडणी करताना गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे फोडणी करपणार नाही. तर पहा आता फोडणी म्हणजे मोहरी छान तडतडली आहे आणि आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेऊयात. जिरेसुद्धा लगेच फुलले की दोन हिरव्या मिरच्या आपल्याला टाकायच्या आहेत. मिरच्यांना थोडेसे कट आपल्याला द्यायचेत, म्हणजे ते तेलात उडणार नाही. गॅस आता बंद करून घ्यायचा आणि एक चमचाभर तीळ आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत. आता फक्त आपण गरम तेलामध्ये हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि लगेच ही गरमागरम फोडणी वड्यांवरती अशी टाकून घेऊ. सर्व वड्यांना ही फोडणी लावून घ्यायची.
ही सुरळीची वडी आता बनवून तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर याच्यावरती टाकायची आणि मस्त अशी ही खमंग चटपटीत वडी खायला खूप छान लागते, बनवायलासुद्धा खूप सोपी आहे. जरी अवघड वाटत असली तरी तेवढीही अवघड नाही, खूप छान असा हा पदार्थ आहे. तर तुम्हाला ही सुरळीची वडी किंवा खांडवी कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे पीठ थंड होऊन द्यायचं नसतं. थोडंसं कढईमध्ये पीठ शिल्लक राहिलं होतं आणि ते थंड झालं तर मी त्याला ताटावरती थालीपीठासारखं थापून घेतलं आणि याच्यासुद्धा आपण छोट्या छोट्या वड्या बनवून खाऊ शकतो. तर ही होती आजची आपली साधी सोपी सुरळीची वडी. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटणार आहोत अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.